आर्थिक, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास असलेल्या मराठा तरुण तरुणींना दहा टक्के शैक्षणिक व नोकरीत आरक्षण देण्याचा निर्णय यापूर्वीच झाला आहे. त्यानुसार आता मराठा तरुणांना एसईबीसीचे प्रमाणपत्र वितरित करण्याची कार्यवाही युद्धपातळीवर सुरू आहे. पंधरा ते एकतीस मार्च या काळात जिल्ह्यातील तीनशे सत्तावीस जणांना पोलीस भरतीसह इतर बाबींसाठी कोणतीही अडचण येऊ नये म्हणून मुदत न पाहता आता दहा ते बारा दिवसात एसईबीसी व नॉन क्रिमीलेयर प्रमाणपत्रे दिली आहेत. जिल्ह्यात सोलापूर विभागांतर्गत दोन माढा विभाग, पंढरपूर, मंगळवेढा व माळशिरस विभाग या ठिकाणी प्रांताधिकारी कार्यालये आहेत. तहसीलदारांकडून पाठवलेल्या अर्जांवर प्रांत कार्यालयातून तात्काळ निर्णय घेतला जात आहे. एसईबीसीचे जात प्रमाणपत्र व नॉन क्रिमीलेयरसाठी परिपूर्ण प्रस्ताव दिल्यास त्यांना अवघ्या दहा ते बारा दिवसात प्रमाणपत्रे दिली जात आहेत. दुसरीकडे तहसीलदारांकडील उत्पन्नाचा दाखला देखील आठ दिवसातच वितरित केला जात आहे. विशेष बाब म्हणजे तहसीलदारांनी सर्व ई महासेवा केंद्र चालकांना सूचना करून एसईबीसीसाठीचे अर्ज, नॉन क्रिमीलेयर व उत्पन्नाच्या दाखल्यांचे अर्ज भरून लवकर पाठवावेत अशा सूचना देखील दिल्या आहेत. त्यामुळे पंधरा ते एकतीस मार्च या काळात जिल्ह्यातील तीनशे त्रेसष्ट तरुणांनी एसईबीसी व नॉन क्रिमीलेयरसाठी अर्ज केले आहेत. त्यातील तेरा अर्ज कागदपत्रांअभावी नामंजूर केले असून तेवीस अर्जांवर काही दिवसात निर्णय होईल. वास्तविक पाहता जात प्रमाणपत्रासाठी पंचेचाळीस दिवसांची मुदत असून नॉन क्रिमीलेयरसाठी तीस दिवसांची मुदत आहे. पण आता मुदत न पाहता प्रांताधिकारी कार्यालयाकडून काही दिवसातच प्रमाणपत्रे दिली जात आहेत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.